केंद्र सरकारकडून 16 लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. तर महाराष्ट्रातील 17.29 लाख शेतकऱ्यांच्या 26,658.77 कोटी रुपयाच्या थकीत कर्जाची पुनर्रचना करण्यासाठी केंद्र सरकारने खातीही निश्चित केली आहेत. तर सदस्य बँकांनी या संदर्भात महाराष्ट्र राज्यस्तरीय बँकर्स समितीला SLBC आधीच माहिती दिलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, सुधारित व्याज सवलत योजनेअंतर्गत या वर्षासाठी लागू होणारा सवलतीचा व्याजदर बँकांना पुनर्रचित कर्जाच्या रकमेवर पहिल्या वर्षासाठी उपलब्ध करून दिला जाईल. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे. तर अशा पुनर्रचित कर्जावर दुसऱ्या वर्षापासून सामान्य व्याजदर लागू होईल, असे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.